घरचा तंत्र आणि घरचा वैद्य आपले असे एक दोन चॅनल आहेत मित्रांनो. आणि बघा, आज आपण एक सौंदड शमी ह्या झाडाची एक काडी आणलेली आहे. ही काडी आपल्याला एक जणाला देण्यासाठी आणलेली आहे. ह्या काडीचे तुम्हाला उपयोग आणि माहिती सांगतो. ह्या काडीचे काय होते तांत्रिक उपयोगमध्ये, ही काडी होमाच्या पूजासाठी होमाला वापरतात. ह्याची साल, ह्याच्या काड्या होमासाठी वापर होतो. आणि ही एक शनीचं वृक्ष मानला जातो. हे बघा, अशी ह्याला काटे पण असतात. तर शनी एखाद्याच्या घरात जर त्रास करीत असला तर ह्याची एक 1.25 फुटाची काडी तुम्ही पूजा करून घरात बांधली तरी चालते. आणि उंबऱ्याच्या खाली जर गाडली, अगर ह्याचा उंबरा करून जर लावला तुम्ही तर घरातले शनी, राहू, केतू असे ह्या प्रकारे शांत राहतात आणि घरात काही उलटापलटा करीत नाहीत. आणि ह्याच्यामधून तुम्हाला फायदा असा होतो. ह्याचा ओम शनी शनीश्वराय नमः, ओम शनी शनीश्वराय नमः हा शनिदेवाचा मंत्र जप करून तुम्ही ह्या काडीचा उपयोग एक 1.25 फूट इंच दाराच्या समोर तुकडा लटकावून द्यायचा. एक तुकडा चारी कोपऱ्याला 4 तुकडे बांधायचे, एक तुकडा पूजेत ठेवायचा, एक तुकडा 2 तुकडे तिजोरीत ठेवायचे. ओम शनी शनीश्वराय नमः. तर तुमच्या घरात धन, लक्ष्मी, समृद्धी, विनाकारण भांडण, तंटा, नकारात्मक ऊर्जा, सर्व घरातली नकारात्मक ऊर्जा घालवाय, काही आलेलं गेलेलं केलेलं सर्व भानगडी शांत करायला ही शमी आणि सौंदड ही दोन्ही एकच नाव आहेत, अशा प्रकारे काम करते. आणि ह्याचा औषधी उपयोग असा आहे मित्रांनो, लहान लेकराला आगपैन झाली, ह्याचा पाला जर भेटला तर पाला गाईच्या दुधात आगपैनीवर वाटून लावतात. ह्या सालीचा काढा तरी घेतला तरी उन्हाळी उन्हामुळे लागलेली असते ती उन्हाळी बंद होते. आणि शरीरामध्ये उष्णता वाढली असली तर ह्याचा पाला, खडीसाखर आणि धनं संध्याकाळी भिजत घालून सकाळी ते शोधून जर घेतलं, काही दिवसात माणसाच्या शरीरातली उष्णता बी निघून जाते. एखाद्याच्या माणसाला उष्णतेमुळं प्रमेह असला तर त्या प्रमेह धातू जाणे, त्याच्यावर ह्याचा साल, पाला, खडीसाखर भिजत ठेवून जरी काही दिवस घेतले तर शरीरातली सर्व उष्णता कडकी निघून जाते आणि माणूस थंड राहतो. ही वनस्पती थंड प्रकृतीची असल्यामुळं शरीरातल्या उष्णतेचे सर्व विकार घालवायला मदत होते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि या काठीला मिळवायचे असले तर मला कॉल करा. वैद्याच्या सल्ल्यानं औषध करा. चला, राम राम.